नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या दोन दिवसापासून बार्शीचे आमदार rajendra raut आणि मराठा आरक्षक आंदोलक कार्यकर्ते manoj jarange patil यांच्यामध्ये जोरदार धुमचक्री सुरू झाली आहे. jarange patil यांच्यावर आरोप करणाऱ्या आमदार rajendra raut यांच्या प्रतिमेला धाराशिव जिल्ह्यातील कळंब आणि सोलापूर जिल्ह्यातील कोंडी येथे जोडे मारण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने बार्शीत येऊन आमदार rajendra raut यांना धडा शिकवण्याचा इशारा देखील देण्यात आला. manoj jarange patil यांच्या विरोधात बोलणारे बार्शीचे आमदार rajendra raut यांच्या विरोधात मराठा समाजामध्ये असंतोष वाढला आहे. त्यातून धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आमदार rajendra raut यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. यावेळी एक मराठा लाख मराठा, आमदार rajendra raut यांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशी घोषणा देखील करण्यात आली. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक समिती आणि ब्रि संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमदार rajendra raut यांच्या विरोधात आंदोलने करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राऊत यांच्या प्रतिमेला जोडे देखील मारण्यात आले. manoj jarange patil यांनी काय केले हे सांगण्यापेक्षा तुम्ही आतापर्यंत मराठा समाजासाठी काय केले ते सांगावे, नाहीतर बार्शीत येऊन आमदार rajendra raut यांना धडा शिकवण्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा देखील छत्र संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष सोमीनाथ सोमनाथ राऊत यांनी दिला. ते म्हणाले, rajendra raut एवढ्यावर थांबले तर ठीक आहे, नाही तर मराठा समाजांना समाजाचा धडा कसा आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल, असं देखील त्यांनी म्हणाले. आमदार rajendra raut यांच्या विरोधात मराठा समाजामध्ये असंतोष वाढला आहे. ठिकठिकाणी राऊतांचे निषेध करण्यात येत आहे. आगामी काळात राऊत आणि jarenge patil यांच्यात संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.